नमस्कार, अनिता भद्रे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत.
चला तर फ्रेंड्स,
आज आपण Marathi Chaudakhdi शिकणार आहोत. आपल्याला Marathi Chaudakhdi शिकायची ना? चला तर मग आज आपण चौदाखडी शिकूया.
नमस्कार, माझे नाव आराध्या. मी LKG 2 मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला चौदाखडी म्हणून दाखवणार आहे. चौदाखडी आल्याशिवाय वाचता येत नाही, म्हणून मराठी मुळाक्षरानंतर मुळाक्षरांची चौदाखडी आली पाहिजे. चला तर मग आपण चौदाखडी शिकूया. चला चला आपण शिकू.
क, क ला काना का,
क, क ला काना का,
क ला पहिली वेलांटी की,
क ला पहिली वेलांटी की,
क ला दुसरी वेलांटी की,
क ला दुसरी वेलांटी की,
क ला पहिली उकार कु,
क ला पहिली उकार कु,
क ला दुसरा उकार कू,
क ला दुसरा उकार कू,
क ला एक मात्रा के,
क ला एक मात्रा के,
क वर अर्धा चंद्र क्या,
क वर अर्धा चंद्र क्या,
क ला दोन मात्रे कै,
क ला दोन मात्रे कै,
क ला एक काना एक मात्रा को,
क ला एक मात्रा एक
क ला एक काना एक मात्रा
को,
क ला एक काना वर अर्धा चंद्र
क्या,
क्वा,
क्वा, कै,
क ला एक काना दोन मात्रे कौ, क वर अनुस्वार कम, क ला विसर्ग
मात्रे कौ, कम, कहा,
ख, खा, खी, खी, खू, खू, खे, ख्या, खै, खो, ख्वा, खौ, खम, खहा.
ख, खा, खी, खी, खू, खू, खे,
अरे तुला म्हणता येईल का? बर.
गा, गी, गी, गु, गु, गे, ग्या, गै, गो, गा, गौ, गम, घा.
शाबाश. आता घ.
घा, घी, घी, गु, गु, घे, घ्या, घै, घो, गा, गौ, गम, घा.
शाबाश. च,
च, चा, ची, ची, चू, चू, चे, च्या, चै, चो, चौ, चा, चौ, चम, चहा.
च, शाबाश. छ,
सा, छी, छी, छू, छू, छे, छ्या, छै, छो, छौ, छ, चौ, छम, छहा.
शाबाश. छ, शाबाश. आता जरे जहाजाचा.
जा, जी, जी, जू, जू, जे, ज्या, जै, जो, जौ, जा, जौ, जम झा.
जॉ, शाबाश. झ रे झबल्याचा.
झ झ झा झी झी झू झू झे झ्या झै झो झॉ झौ झम झा.
झ. शाबाश. आता ट रे टरबूजाचा.
ट टा टी टी टू टू टे ट्या टै टो टौ टौ टम टहा.
टा. ठ रे ठशाचा.
टा ठी ठी ठू ठू थे थ्या थै थो थॉ थौ थम था.
शाबाश. ड रे डमरूचा.
डा डी डी do do दे द्या दै दो दा दौ दम दहा.
ढ रे ढगाचा.
ध धा धी धी धू धू धे ध्या धै धो धौ द धौ धौ धम धा.
ढ. न रे बाणाचा.
न ना नी नी ने न्या नै नो नौ नौ नऊ नम नहा.
नी. नु नु. नॉ. हा. त रे तबल्याचा.
त ता
ती ती तू तू ते ते.
ते त्या तै तो त्वा तौ तौ तम तहा.
शाबास. थ रे थव्याचा.
थ था थी थी थू थू थे थ्या थै थो थम थ्वा थौ थम था.
शाबास. द रे दवतीचा.
दा दी दी दू दू दे द्या दै दो द दौ दम धा.
ध रे धबधब्याचा.
ध
धा धी
धी दू दू धे ध्या धै दो धा धौ धम धा.
न रे नळाचा.
ना नी नी नु नु ने न्या नै नो ना नौ नम नहा.
प रे पंतीचा.
पा पी पी पू पू पे प्या पै बो पा पौ पम पहा.
फ रे फणसाचा.
फ फा फी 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 फू फू फे फ्या फै फो फौ फा फौ फम फा.
फी. फॉ. शाबास. ब रे बदकाचा.
ब बा बी बी बू बू बे ब्या बै बो बा बौ बम बहा.
बी बी. बहा. शाबास. भ रे भटजीचा.
ब भा भी भी बू बू बे ब्या भै भो वा भौ भम भा.
शाबास. म रे शाबास.
मक्याचा. मा मी मु मु मे म्या मै मो मॉ मौ मम महा.
मी मॉ. शाबास. पुढचा शब्द कोणता आहे बाळा?
य रे यज्ञाचा.
शाबास.
य या ई ई यू यू ये या यै यो य यौ यम यः.
ई शाबाश. आता पुढचा शब्द कोणता आहे?
र
र रे
रथाचा. र रा रू रू रे र्या रै रो रा लौ रम रः.
री री शाबाश. पुढचा शब्द कोणता आहे बाळा?
ल
ल रे
लसणाचा. ल ला ली ली लू लू ले ल्या लै लै लो ल लौ लम लः.
व व रे वर्णाचा.
वर्णाचा.
व रे वडाचा.
व वा V उ वे व्या वै ओ वा वौ वम
we we उ वा. वहा. शाबाश. पुढं श रे शहामृगाचा.
श रे शमृगाचा. श श शा शी शी शू शू शे शा शै शो श शौ शम शः.
श पुढचा शब्द कोणता आहे? श रे षटकोनाचा.
श रे षटकोनाचा. शा शी शी शू शे शा सै सो सा सौ सम शः.
शाबाश. स रे
सशाचा. स सा शी सी सी सु से सॅ सै सो सा सौ सम सः.
सु अ रे हत्तीचा.
हत्तीचा. ह हा ही ही हु हु हे ह्या है हो हा हौ हम ह. र
ळ रे
बाळाचा.
बाळाचा.
र रा री रू रू रे र्या रै रो रा रौ रम रः.
री. शाबाश. आता श रे
शा शी शी शू शू शे शा शै शो शा श शौ शं शः.
श हा, ज्ञ रे ज्ञानेश्वराचा.
न न्या नी नी नु नु न्यू ने न्या नै नो न्या न नऊ नम नहा.
ज्ञा ज्ञी ज्ञे ज्ञ नौ ज्ञम.
काय तर फ्रेंड्स, तुम्ही पण चौदाखडीचा अभ्यास करा ना. अभ्यास करा आणि हुशार व्हा. धन्यवाद. कस काय तर फ्रेंड, आवडला ना आमचा व्हिडिओ?
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.